अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. आज महाशिवरात्री, खूप मोठा दिवस. महादेवाच्या कृपेने सर्वांना सुख, शांती, समाधान लाभू दे. महाशिवरात्रीच्या सर्व प्रेमळ स्वामी भक्तांना मनापासून शुभेच्छा. सर्वांचे कल्याण हो हीच महादेवाचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण याच महाशिवरात्रीची एक कथा जाणून घेणार आहोत. आज जे कोणी प्रेमळ भक्त ही कथा मनापासून ऐकतील त्यांच्यावरचे अटळ संकट टळेल. महादेवाची कृपा, स्वामींची कृपा त्याच्यावरती अखंड राहील. त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. आज ही कथा मनापासून ऐका. ओम नमः शिवाय. ज्यावेळी समुद्र मंथन झाले त्या सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मिती झाली. परंतु त्याचवेळी समुद्र मंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ महादेवामध्येच होती. त्यामुळे त्यांनी हे हलाहल विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले. पण विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला व संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान महादेवांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान महादेवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमामुळे सृष्टी तर वाचली, म्हणून या दिवसाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. अंगाच्या होत असलेल्या दाहामुळे भगवान महादेवाने या दिवशी तांडव नृत्य देखील केले होते. महाशिवरात्री या दिवशी भाविक संपूर्ण दिवस उपवास करतात. भगवान महादेवाचे शिवलीलामृत, महारुद्र, भजन, गायन इत्यादींचे आयोजन केले जाते. भगवान महादेवांचे दर्शन घेऊन त्यांचा कृपाप्रसाद मिळवण्यासाठी आराधना केली जाते. भगवान महा महादेवाच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीला मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी दिसून येते. भगवान महादेवांचे ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहेत तेथे मोठमोठ्या यात्रा भरतात. भगवान महादेवांना एकशे आठ बेल वाहून शिवनामावली देखील उच्चारली जाते. महाशिवरात्रीला काटे धोत्र्याचे फूल देखील भगवान महादेवांना वाहण्याची देखील पद्धत आहे.
शिवकृपा प्राप्त होण्यासाठी ओम नमः शिवाय हा जप जास्तीत जास्त करावा. भगवान महादेवांना भोळा शंकर देखील म्हटलेले आहे. उपवास केल्यानंतर त्वरित प्रसन्न होणारा आणि इच्छित फळ देणारा हा महादेव सर्वांचे कल्याण करणारे आहेत. शिवपुराणात एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे अशी की एक पारधी जंगलात सावज शोधण्याकरता झाडावर बसला होता. संपूर्ण दिवस गेला, परंतु त्याला शिकार गवसली नाही. सायंकाळी हरणांचा एक कळप तेथे पाणी पिण्याकरता आला. पारधी बाण सोडणार तेवढ्यात त्यातील एक हरिण पुढे येऊन पारध्याला म्हणाला, हे पारध्या, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटळ आहे, परंतु मी तुला एक विनंती करतो. मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे. माझी कर्तव्ये मला पार पाडून येऊ दे. हरणांचे वचन दिल्याने पारध्याने त्यांची विनंती मान्य केली. दूरवरून मंदिरातील घंटांचे आवाज येत होते. ओम नमः शिवाय कानावर येत होते. पारधी ज्या झाडावर बसला होता ते झाड बेलाचे होते. सहज चाळा म्हणून एक एक पान तो खाली टाकत होता. त्या झाडाखालीच असलेल्या शिवपिंडीवर ती बेलाची पाने पडत होती. न कळत का होईना त्या पारध्याच्या हातून शिव उपासना घडली. हरिण परत आल्यानंतर त्याने पारध्याला म्हटले की आता मला मार, मी माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हा लगेच हरिणी पुढे आली आणि तिने म्हटले, त्यांना नको, मला मार, मला माझे पत्नी धर्माचे कर्तव्य पार पाडायचे आहे. त्वरित हरणांची लहान पिल्ले देखील पुढे आली आणि म्हणाली, आईला नको, आम्हाला मार, आम्हाला आमचे पुत्रधर्माचे कर्तव्य पार पाडू दे. ते पाहता पारध्याच्या मनात विचार आला, हे प्राणी मात्र असून देखील आपापल्या कर्तव्याला चुकत नाहीत, तर मी माझा मानवधर्म दयाधर्म का सोडू? त्याने सर्वांना जीवनदान दिले. देवाधिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि पारध्यावर प्रसन्न झाले आणि त्या सर्वांना कृपा आशीर्वाद दिला. सर्वांचा उद्धार केला. हरिणीला मृग नक्षत्र म्हणून व पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून अवकाशात नेहमी करता स्थान दिले. हा प्रसंग ज्या समयास घडला तो दिवस महाशिवरात्रीचा होता. अशी ही महाशिवरात्रीची कथा होती. जो कोणी प्रेमळ भक्त ही कथा मनापासून ऐकेल त्याला महादेवांचा, स्वामी समर्थांचा कृपाआशीर्वाद मिळणार आहे. त्याला भरभरून सुख, शांती, यश ते आनंद सर्व काही आज मिळणार आहे. स्वामी भक्तांनो, ही कथा ऐकल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.